लोकरी मावा तुमच्या ऊसाच्या पानातील रस शोषतो. पानांवर पिवळसर ठिपके दिसतात आणि ऊस कमकुवत होतो. पण हाच लोकरी मावा कसा घालवायचा त्याचेच काही सोपे उपाय मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. शेतातल्या कमी प्रादुर्भाव असलेल्या कीडग्रस्त पानांना तोडून जाळून टाका. लक्षात ठेवा, कीडग्रस्त पाने दुसऱ्या शेतात नेऊ नका. आणि या किडीच्या प्रादुर्भावावर नियंत्रण ठेवण्यासाठी तुम्ही काही मित्र कीटकांचा वापर करू शकता. तुम्ही दोन हजार पाचशे कोनोब्राता ॲफिडोवोरा किडीच्या अंडी किंवा एक हजार अळ्या प्रति हेक्टर सोडू शकता. तसंच क्रायसोपा या मित्र किडीच्या अडीच हजार अंडी किंवा अळ्या देखील शेतात सोडणं उपयोगी ठरू शकतं. मित्र कीटक सोडल्यावर कीटकनाशकांची फवारणी तीन ते चार आठवडे करणं टाळा. जर तुम्हाला रासायनिक उपायांचा वापर करायचा असेल तर लोकरी माव्याचा प्रादुर्भाव आढळल्यास ऑक्सिडिमेटॉन मिथाईल डायमेथियोट किंवा मॅलेथिऑन यांची फवारणी करा. यामुळे तुमच्या ऊसाची उत्पादकता सुधारेल आणि तुम्हाला चांगला नफा मिळवता येईल. त्यामुळे योग्य काळजी घ्या, शेतातल्या या समस्येवर मात करा आणि हॅलो कृषी ॲप.